नमस्कार. मनोज जरांगेच्या आंदोलनाला एकनाथ शिंदेच्या माणसाकडून निधी मिळतो का? Devendra fadnavis यांचे उत्तर. मी अगदी सामान्य माणूस आहे. तसं बऱ्याच जणांना गाणी आवडतात, खाणं आवडतं, तसंच मलाही आवडतं, तसंच लाँग ड्रायव्हरही मला आवडतात. मला त्यातून समाधान मिळतं. एखादा मित्र असेल तर त्याला घेऊन जातो किंवा परिचयाचं कोणी म्हणालं तरीही मी लाँग ड्रायव्हिंगलाच जातो. मी संपूर्ण भारत अशा पद्धतीनेच पाहिलं आहे. मला त्यातून मानसिक समाधान मिळतं, असं Devendra fadnavis यावेळेस म्हणाले. तसंच मराठा आंदोलनाबाबत महत्त्वाचं भाष्य केलं. देवाभाऊ पोस्टरबाबत काय म्हणाले Devendra fadnavis? देवाभाऊ पोस्टरबाबत प्रश्न विचारला असता Devendra fadnavis म्हणाले की हे पोस्टर आमच्या पक्षाने लावलेलं होतं. त्यात वाद निर्माण करण्यासारखं काही नव्हतं, तरीही विरोधकांना मिरची लागली. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र करून आपलं सैन्य तयार केलं होतं. मराठा समाजाचा एक मोठा इतिहास आहे, त्यामुळे त्या समाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, पण कुणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळे आरक्षणाबाबत आम्ही जो निर्णय केला तेव्हा मराठा समाजाला फायदा झाला, पण ओबीसी समाजाला भीती वाटू लागली की त्यांचं आरक्षण कमी होईल, पण आम्ही तसं केलं नाही. त्या पोस्टरचा अर्थ इतकाच होता की महाराजांच्या विचारावरच आम्ही चालत आहोत. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊनच आम्ही जात आहोत. ज्यांना जातीवाद दिसतोय त्यांना त्रास झाला, तसंच सहयोगी पक्षांनाही काही त्रास झाला नाही, हे मी स्पष्ट करू इच्छितो, असं Devendra fadnavis यावेळेस म्हणाले. Devendra fadnavis, तुम्ही ब्राह्मण असणं आणि मराठा आंदोलनानं याचा तुम्हाला त्रास झाला का, असे विचारला असता Devendra fadnavis म्हणाले, जात धर्म या सगळ्या गोष्टी नेत्यांच्या मनात आहेत. जातींच्या आधारावर राजकारण करायचं काम नेते करतात. मला ब्राह्मण म्हणून टार्गेट केलं जातं. अनेक नेते बोलत असतात, पण महाराष्ट्रातल्या जनतेने हे दाखवून दिलं आहे की ते जात पात धर्म पाहत नाही. मोदींनी जेव्हा मला मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला तेव्हा तो निर्णय धाडसाचा होता. ब्राह्मण नेत्याला मुख्यमंत्री करणं योग्य होणार नाही असं त्यावेळी वाटत होतं. मात्र आम्ही मोदींच्या नेतृत्वात 2014ची निवडणूक, 2019 निवडणूक ते 2024 निवडणूक जिंकलो. जनतेने हे स्पष्ट केलं की त्यांच्या मनात जात किंवा धर्म नाही, नेत्यांच्या मनात जात धर्म आहे. मी ब्राह्मण आहे म्हणून मला मुख्यमंत्री करायचं नसतं तर जनतेने सलग 3 निवडणुकांमध्ये 100हून जास्त जागा मिळवल्या, असं Devendra fadnavis त्यांनी यावेळेस म्हणाले. Devendra fadnavis पुढे म्हणाले, मी जनतेच्या सोबत आहे आणि आमचा पक्ष जनतेच्या बरोबर आणि जनतेच्या पाठीमागे कधीही सत्कर आहे. त्यामुळे कोणी कितीही बोललं आणि कोणाच्या पोटात कितीही दुखलं आणि कितीही आमच्यामध्ये फोडाफोड केली तरीही आमची एकी आहे, एकी राहणार. मनोज जरांगे पाटील यांना निधी कोण देतं, असा थेट प्रश्न Devendra fadnavis यांना केला.
Devendra fadnavis म्हणाले, मनोज जरांगेनां कोण निधी पुरवतं त्याची माहिती आमच्याकडे येत असते, मात्र कुठलीही यादी वगैरे काही मी त्यावर फार बोलणार नाही. मात्र एकनाथ शिंदे, अजित पवार हे कायमच माझ्यासोबत होते, आहे आणि राहणार. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या लोकांनी मनोज जरांगेनां पैसे पुरवावे अशी कुठलीही माहिती माझ्याकडे आलेली नाही. यानंतर एकनाथ शिंदेशी तुमचे राजकीय संबंध कसे आहेत हे विचारलं असता Devendra fadnavis यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांच्याशी असलेले संबंध चांगलेच होते, आहे आणि राहणार आहे. कोणीही कितीही काही केलं तरी आमच्यामध्ये फूट पडणार नाही. कोणी कितीही चिंता करायची आमची काही गरज नाही, असं Devendra fadnavis यावेळेस म्हणाले. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.